पालघर जिल्ह्यातील खारेकुरण गाव हे शांत, निसर्गाने सुंदर गाव आहे. इथं लोक साधेपणाने राहतात, मुख्यत्वे आगरी, कोळी आणि कुणबी समाजातील लोक. गावातलं हनुमान मंदिर हे फक्त धार्मिक स्थळ नाही, तर संपूर्ण गावाचं सांस्कृतिक केंद्र आहे. आगरी लोकांच्या मासळी आणि समुद्री जीवनाशी नाळ जुळलेली आहे. ते समुद्रातून जीवन जगतात, उत्सव साजरे करतात आणि गावातल्या प्रत्येक कार्यात एकमेकांना मदत करतात. कोळी समाजही प्रामाणिक, मेहनती लोक आहेत आणि त्यांच्या पारंपरिक गाण्यांनी आणि लोकनृत्यांनी गावाला रंगत येते. कुणबी समाज शेती करताना त्यांचा अनुभव आणि ज्ञान गावाच्या जीवनशैलीत भर घालतो. हनुमान मंदिरामध्ये दरमहा मोठा उत्सव होतो. या दिवशी सर्व समाज एकत्र येतो, पूजा करतात, भजन वाजवतात आणि नंतर गावातील लोक आपापसात खाण्यापिण्याची वाटणी करतात. या उत्सवामुळे लोकांच्या नात्यात प्रेम, आदर आणि एकता वाढते. खारेकुरण हे गाव दाखवतं की विविध समाज असले तरी एकत्र राहून, आपापल्या परंपरा जपून आणि एकमेकांना आदर देऊन खरा विकास साधला जाऊ शकतो.